जेव्हा नकारात्मक वाटतं ना, तेव्हा आम्ही नेहमी सल्ला देतो की आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही काळं मीठ टाका किंवा पांढरं मीठ टाका. पौर्णिमेच्या दरम्यान तुम्ही दूध टाका. कधीतरी गोमूत्र अंगावरती शिंपडून घ्या किंवा घरामध्ये देखील ते शिंपडा. यानं तुमच्या वास्तूचा ऑरा, यानं तुमच्यातली नकारात्मकता नष्ट होण्यास मदत होते. हे मी सांगत नाही, तर हे गेले कित्येक शतकां दशकांपासून आपल्या वाडवडिलांपासून आपल्यापर्यंत आलेल्या गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टी म्हणजे ते गोमूत्र, ते मीठ असं वेगवेगळं आपल्याला शोधून ठेवणं, जपून ठेवणं या गोष्टी शक्य होत नाहीत. म्हणून आपल्या आनंदी वास्तूनं या ज्या सगळ्या ऑरा क्लीन करणाऱ्या वस्तू आहेत, नकारात्मक नष्ट करणाऱ्या ज्या वस्तू आहेत, त्या पंचशुद्धी या साबणांच्या स्वरूपामध्ये आणलेल्या आहेत. नुसतंच दिवाळीसाठी नाही तर संपूर्ण आयुष्यभर पंचतत्व, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या सर्व वस्तूंनी युक्त असलेला पंचशुद्धी हा पाच साबणांचा संच तुम्ही आजच मागवून घ्या, कारण खूप लिमिटेड स्टॉक आहे. पंचशुद्धी तुमचा ऑरा क्लीन करेल. Aura cleansing soap.